श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मला असे बरेचसे फोन मेसेज होते की तू व्हिडिओ एकदमच का बंद केले, तर त्यामागे कारण आहे. त्या ते जे कारण आहे ते मी तुम्हाला शांततेने एखाद्या वेळी व्हिडिओ बनवूनच सांगेन. तर असो, तर बघा, या मला ना गुरुवार गुरुवारसाठी बरेचसे प्रश्न विचारलेले की गुरुवारी सफला एकादशी येते आहे, गुरुवारी एकादशी येते आहे, तर काय करायचं, गुरुवारी उद्यापन कर करायचं की नाही करायचं. तर मी सांगेन की गुरुवारी जशी तुम्ही पूजा मांडता तशी तुम्हाला पूजा मांडायची आहे. त्यानंतर सवा पाच सवाष्णी बोलवायच्या, पाच पोथी आणि फळ द्यायचं आणि त्याबरोबर तुम्हाला जर शक्य होत असेल तर दूध सवाष्ण्यांना, सवाष्णी सवाष्णी ज्या तुम्ही घरी बोलवता त्यांना तुम्हाला दूधही द्यायचं आहे जर शक्य होत असेल तर. आणि काय करायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून जिने लक्ष्मीव्रत केलेलं आहे किंवा मग अजून दुसरी घरात कुठली स्त्री असेल तिने सकाळी उठायचं, उठल्यावर सगळा स्वयंपाक करायचा. शक्य असल्यास एक सवाष्ण जेवू घालायची. जर जॉब करत असाल, वेळ नसेल, जमत नसेल, कुठे बाहेर जायचं असेल तर संध्याकाळीसुद्धा तुम्ही पूर्ण स्वयंपाक करून सवाष्ण जेवू घातली तरीसुद्धा चालते. आणि सवाष्ण जेवू घालणं सकाळी किंवा संध्याकाळी जमतच नसेल तर सरळ देवीला नैवेद्य दाखवायचा आणि गाईला पान घालायचं. हा उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यांचं असं म्हणणं पडतं की गुरुवार वा म्हणजे गुरुवार एकादशी आली की गु गुरुवार कसे वाढतच जातात आणि मग ते होत नाही किंवा काही अडचणी येतात, तर त्यासाठी हा छोटासा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही हा करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.